नातं महाराष्ट्राचं, वेड मराठीचं.
चे प्रमुख वक्ते हरिभक्त परायण अनिकेत महाराज मोरे देहूकर, कार्यक्रमाचे उद्घाटक विशालजी लोखंडे सर, आमच्या संस्थेच्या कार्याध्यक्षा.
नमस्कार, सन्मान महाराष्ट्रामध्ये आपले स्वागत. तळेगाव दाभाडे येथे मराठी भाषा गौरव दिन उत्साहात साजरा. मराठी भाषा गौरव दिनाचे औचित्य साधत साहित्य कला आणि संस्कृती मंडळातर्फे मराठी भाषा गौरव दिन तळेगाव दाभाडे तेली आळी चौक तेली सभागृह या ठिकाणी साजरा करण्यात आला. प्रसिद्ध साहित्यिक गो नी दांडेकर आणि प्रसिद्ध कवी कैलासवासी ॲडव्होकेट सहदेव मखामले यांनी तळेगाव दाभाडे शहरामध्ये साहित्य कला संस्कृती मंडळाचे हे रोपटे लावले आणि त्यांच्या नंतर देखील या रोपट्याला वाढवण्याचे काम मंडळाचे सर्व पदाधिकारी तसेच सहदेव मखामले यांचे चिरंजीव शैलेश मखामले हे सातत्याने करत आहेत. मराठी भाषेचा गौरव असो, मराठी निबंध स्पर्धा असो, मराठी व्याकरण किंवा मराठी हस्ताक्षर असे अनेक कार्यक्रम सतत मंडळातर्फे सुरू असतात, अशी माहिती संस्थेचे सचिव श्री अर्जुन गायकवाड यांनी दिली. आज मराठी भाषा गौरव दिनाचे निमित्त साधत हभप अनिकेत महाराज मोरे यांचे व्याख्यान ठेवण्यात आले होते. अनिकेत महाराज मोरे यांनी मराठीचा उगम कसा झाला, तसेच मराठीच्या उगमाचा काळ, मराठी कशी प्रगत होत गेली, संत साहित्याने मराठीची श्रीमंती कशी वाढवली, मुघलांच्या परकीय आक्रमकांच्या गुलामगिरीच्या कालखंडात देखील मराठी कशी टिकली, महाराष्ट्रातच नव्हे तर गुजरात, राजस्थान आणि पंजाब, उत्तर प्रदेश या ठिकाणी देखील एकनाथ महाराजांनी मराठीचा प्रचार प्रसार केला, ग्रंथ लिहिले आणि काशी विश्वेश्वरामध्ये मराठीची दिंडी त्यावेळी कशी निघाली असे अनेक ऐतिहासिक गौरवास्पद क्षणांची माहिती अनिकेत महाराज यांनी दिली. तर प्रसिद्ध साहित्यिक आणि कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री प्रभाकरजी ओव्हाळ यांनी आपल्या भाषणादरम्यान मराठीला अभिजात नाही तर अभिजन म्हणून गौरवण्यात यायला हवं अशी खंत व्यक्त केली. तसेच प्रसिद्ध उद्योगपती श्री विशाल साहेबराव लोखंडे हे या कार्यक्रमाला उपस्थित होते. तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष उद्योग विभागाचे प्रदेश उपाध्यक्ष अभिजित आपटे यांनीही या कार्यक्रमाला हजेरी लावली. कार्यक्रमाच्या स्वागताध्यक्षा स्नेहलताई बाळसराफ यांनी मंडळाची माहिती उपस्थितांना दिली. आरती पेंडभाजे यांनी सूत्रसंचालन केलं तर श्री पेंडसे यांनी आभार प्रकटन केले.